नमस्कार मैत्रिणींनो, shivankam with Pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॉर्मल गळा आणि डीपनेक गळा कटिंग करताना शोल्डर, मुंडा आणि गळा रुंदीचं माप कसं टाकायचं ते दोन्ही गोष्टी मी या एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा, जेणेकरून नॉर्मल गळ्यामध्ये आणि डीपनेक गळ्यामध्ये कशा पद्धतीचं शोल्डर गळा रुंदी टाकायचं असते किंवा डीप गळा करताना काय बदल करायचे, नॉर्मल गळा कटिंग करताना शोल्डर मुंड्याचं माप कसं टाकायचं, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून शिकायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, इथे आपल्या 32 साईजसाठी मी सांगणार आहे, परंतु तुम्ही सर्व साईजसाठी याच पद्धतीने जे नॉर्मल शोल्डर आहे त्यामध्ये बदल करून डीपनेक गळा कसा कट करायचा ते करायचं आहे. बघा, तर ब्लाऊजची आपल्या उंची 13 आहे, कंबर 28, छाती 32 आणि आपला जो मुंडा राऊंड आहे तो आहे 14.5. चला आता आपण उंचीचं माप टाकून घेऊया. तर उंची आपली 13 प्लस 1 इंच घ्यायची आहे. तर हे झालं आपलं उंचीचं माप. तर बघा, आता आपण काय करणार आहोत, 7-8 इंच जेव्हा गळा असेल, 5 6 7 8 इंचापर्यंत गळा असेल तेव्हा त्यासाठी आधी आपण शोल्डर आणि मुंडाचं माप टाकून घ्यायचं आहे. बघा, तर इथे 32 साईजसाठी मी शोल्डरचं माप घेत आहे 5 आणि मुंडा घेत आहे 5.5 इंचावर. तर बघा, इथे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. 32 छाती आहे तर चौथा भाग करायचं 8 प्लस त्यामध्ये घ्यायचं आहे 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर खालच्या साईडला कमरेचं माप टाकायचं आहे. कंबर आहे 28, 28चा चौथा भाग 7 इंच प्लस 1 इंच पाठीमागचा टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा, अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे आता हे फिटिंग पॉईंट जोडून झालेले आहे. तर पाठीमागच्या मुंड्याला सेप द्यायचा आहे. बघा, तर सर्वात आधी आपण इथे गळा रुंदीचं माप टाकून घेऊया. नॉर्मल 5 6 7 8 इंचापर्यंत गळा असतो त्यावेळेस इथे 2 इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि गळा आपला असणार आहे 7 इंचाचा. बघा, 7 इंचाचा आपला इथे गळा आहे. खालच्या साईडला 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. बघा, जेणेकरून पाठीवर गळा पसरट व्हावा त्यासाठी खालच्या साईडला काय करायचं, अर्धा इंच नेहमी गळा रुंदी वरच्या साईडची जी गळा रुंदी आहे त्यापेक्षा खाली अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे, जेणेकरून गळ्याचा आकार आणि गळा पसरट व्यवस्थित होत असतो. तर बघा, अशा पद्धतीने इथे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, आता ज्यावेळेस आपला गळा जे शोल्डर आहे 5 आणि मुंडा 5.5 घेतलेला आहे आणि गळा पण आपला 7 इंच आहे, म्हणजे खूप जास्त डीप नाही. त्यावेळेस काय करायचं, पाठीमागच्या जी मुंड्याचा जो शेप द्यायचा आहे तो द्यायचा आहे आपल्याला 1.5 इंचावर बघा, आणि आतला त्याच्यापेक्षा अर्धा इंच आत घ्यायचा आहे म्हणजे 1 इंचावर. तर बघा, आणि मुंड्याच्या रेषेचा मध्य करायचा आहे बघा इथे, आणि मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने. तर हे झालं. ज्यावेळेस आपला गळा 5, 6, 7, 8 इंच असेल तेव्हा काय करायचं आहे, जे शोल्डर आहे ते 5 इंच घ्यायचं आहे, गळा रुंदी 2 इंच घ्यायची आहे, पूर्ण शोल्डर हे आपलं 5 आहे बघा, हे पूर्ण शोल्डर आहे हे 5 इंच आहे आणि जो मुंडा आहे तो आपला 5.5 इंच आहे. आणि हे जे पाठीमागच्या मुंड्याचा शेप काय करायचा आहे 1.5 इंचावर द्यायचा आहे. तर नॉर्मल ज्यावेळेस आपलं ब्लाऊज असतो त्यावेळेस या पद्धतीने कटिंग करायचं आहे. परंतु ज्यावेळेस आपला गळा 9, 10, 11 आणि 12 असेल तेव्हा आता यामध्ये काय बदल करायचे बघा. तर बघा आता गळ्या रुंदी ते गळ्याची उंची आपण घेणार आहोत 10 इंच, खालच्या साईडला गळा, तर बघा गळ्याची उंची आपली 10 इंच आहे. तर आता गळा रुंदीमध्ये काय बदल करायचे बघा. तर गळा रुंदी आपण इथे घेणार आहोत 1.75 इंच आतमध्ये घ्यायचं आहे, ज्याने डीप नेक असल्यामुळे. आणि खालच्या साईडला तुम्ही किती पण ब्रॉड करायचं आहे बघा, खालच्या साईडला मी 2.5 इंच हा गळा ब्रॉड ठेवणार आहे या पद्धतीने बघा. आणि गळ्याला तुमच्या आवडीप्रमाणे शेप द्यायचा आहे बघा. इथे मी गोल गळ्याचा आकार दिलेला आहे. आणि काय करायचं आहे आता आपण गळा रुंदी 1.75 इंच घेतलेली आहे आणि आता हे शोल्डरसुद्धा आपल्याला काय करायचं आहे 0.25 इंच आतमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे कमी करायचं आहे. आणि अशा पद्धतीने ही तिरकस बघा मुंड्याची रेषा तिरकस आखून घ्यायची आहे. आणि बघा इथून गळ्याला आणि पाठीमागच्या मुंड्यामध्ये काय बदल करायचा आहे, तर पाठीमागचा मुंडा आपल्याला 1.25 इंचावर म्हणजे आतमधून शेप द्यायचा आहे आणि पुन्हा अर्धा इंच आत पुढच्या मुंड्याचा शेप. तर बघा हे बदल आपल्याला डीप नेकमध्ये करायचे आहेत बघा. तर बघा हे बदल आपल्याला डीप नेकमध्ये करायचे आहेत. आता आपण शोल्डर किती घेतलं 4.75 इंच डीप नेकमध्ये, गळा रुंदी 1.75 इंच, ज्यावेळेस गळा आपला 9, 10, 11, 12 आहेत. तर या पद्धतीचे बदल नक्की तुम्ही करा. आणि ज्यावेळेस बघा काय करायचं आहे, इथे 0.25 इंच गळ्याला उतार पण द्यायचा आहे डीप नेकमध्ये.
तर बघा, आजची ही पद्धत मी तुम्हाला अगदी परफेक्ट अशी सांगितलेली. 32 साईजमध्ये तुम्ही या पद्धतीने नक्की चेंजेस करा. जर डीप नेक कट करायचा असेल आणि नॉर्मल ब्लाऊज करायचा असेल तर जे आधी सांगितलं त्या पद्धतीने करा आणि डीप नेकमध्ये नंतर जी पद्धत सांगितली ती वापरा. याच पद्धतीने तुम्ही बघा इतर साईज पण तुम्ही हेच बदल करायचे आहे. म्हणजे 36, 34 कोणतीही साईज असू द्या, जे नॉर्मल शोल्डर तुम्ही नेहमी ब्लाऊज कटिंग करताना घेता त्यामध्ये पाव पाव इंच बदल करायचा आहे किंवा जास्त डीपनेक असेल 11, 12 तर अर्धा अर्धा इंच आत आलं तरी चालेल शोल्डरमध्ये, तुमचं जे नॉर्मल शोल्डर आहे त्यापेक्षा. तर हे बदल नक्की तुम्ही करा आणि तुमचं परफेक्ट असं ब्लाऊज कटिंग करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.